छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी राजे नसते तर एकही हिंदू शिल्लक राहिला नसता. पहिला मुस्लिम कोण होता? तो भारतात कसा आला? भारताचा प्राचीन इतिहास जर पाहिला तर आपल्याला अखंड हिंदुस्थान फार मोठा होता आणि फक्त हिंदूच लोक त्या ठिकाणी राहत होते. हिंदू धर्म म्हणजे प्रत्यक्षात भगवंताने तयार केलेला धर्म. धर्म म्हणजे सनातन. आपल्या भारत देशामध्ये फक्त हिंदूच लोक राहत होते. मग आपल्या हिंदू देशामध्ये हे चौदा टक्के हा मुस्लिम समाज आला तरी कोठून, हा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर येतो. इस्लाम धर्माची सुरुवात तर सौदी अरब देशात झाली, परंतु या भारत देशामध्ये पहिला मुसलमान आला तरी कोण आणि आपल्या भारत देशाची जी लोकसंख्या आहे मुसलमानांच्या बाबतीत ती कशी वाढली? इस्लाम धर्म आपल्या भारतातील हिंदूंना जबरदस्तीने करावया लावला असे. असे अनेक राजे होऊन गेले. आपल्या भारत देशामध्ये असलेला मुसलमान समाज हा केवळ म्हणून हाणून मारून केलेले हे मुस्लिम आहेत. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आपल्या भारत देशामध्ये आलेला पहिला मुसलमान कोण. तर मित्रांनो, या ठिकाणी हिंदू मुस्लिम वादासाठी हा व्हिडिओ नाही, परंतु आपल्या हिंदूंना समजण्यासाठी की आपल्या भारत देशामध्ये हे मुस्लिम आले तरी कसे, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. आपण संघटित राहण्यासाठी व्हिडिओ आहे, तरच आपला धर्म टिकेल. मित्रांनो, आपल्या भारतामध्ये पहिले मुसलमान व्यापारासाठी आले होते. काळी मिरची आणि मसाल्याचे पदार्थ यांचा व्यापार करण्यासाठी भारत देशात येत होते. इथून घेऊन जायचे आणि हे अरबमधील मुसलमान यांना नमाज पढण्यासाठी हे मुसलमान कटिबद्ध होत्या. ते दिवसातून तीन वेळा पाच वेळा ते नमाज पढत होते. आणि या मुस्लिमांचा व्यापार हा केरळमध्ये जास्त प्रमाणात चाललेला होता. आणि त्यावेळी त्यावेळचा राजा भीम द्वितीय नावाचा हिंदू राजा होता. परंतु या हिंदू राजाने व्यापार वाढवण्यासाठी आपल्या राज्याची भरभराट व्हावी यासाठी त्या राजाने या मुसलमानांना नमाज पढण्यासाठी मशीद बांधण्याची परवानगी दिली. केरळमध्ये ही मशीद बांधण्यात आली आणि विशेष म्हणजे ही मशीद बांधण्यासाठी अरब देशातील लोकांनी मदत केली, पैसा दिला. आजही अशीच परिस्थिती आहे. आपल्या भारतामध्ये अनेक मशिदी बांधण्याचं काम परकीय पैशातून होतं, तो भाग वेगळा आहे. परंतु ही पहिली मशीद केरळमध्ये बांधण्यात आली आणि त्यावेळी खरंच सांगायचं म्हटलं तर व्यापारासाठी येणारे मुसलमान हे फक्त व्यापार करत होते. यांचा उद्देश कुठलाही नव्हता की या ठिकाणी राज्य करायचं. आणि यांच्यानंतर बघा, धर्मगुरू भारतात आले आणि इस्लाम धर्माचा त्यांनी प्रचार केला, परंतु त्यांचा हेतू नव्हता की राज्य करावे, ते फक्त आपल्या धर्माचा प्रसार करत होते. परंतु या धर्मगुरूनंतर या भारत देशावर पहिली सशस्त्र स्वारी केली आणि तो मुसलमान म्हणजे मोहम्मद बिन कासिम. सहाशे चौऱ्याण्णव इसवी सन मध्ये त्याचा जन्म झाला आणि नंतर यांनी सातशे अकरा सालामध्ये बघा, म्हणजे केवळ याचं वय सतरा वर्षाचं होतं आणि त्यावेळी स्पेनमध्ये मुसलमान आलेले होते आणि या स्पेनमध्ये मुसलमानांचे जहाज समुद्रातील लुटेरे यांनी अडवलं होतं आणि हेच जहाज सोडवण्यासाठी मुसलमान त्यावेळी भारतामध्ये आले आणि ज्या ठिकाणी जहाज अडवलं होतं, बंदी बनवलं होतं, तो भाग होता सिंध प्रांताचा. आणि या सिंध रा-, प्रांताचा राजा दाहीर नावाचा राजा होता. दाहीर याचं राज्य होतं आणि हे जहाज सोडवण्याचं सोडवण्यासाठी या राजाबरोबर लढण्यासाठी त्यावेळी बगदादचा राजा युसुफ, या युसुफनं सतरा वर्षाचा मोहम्मद कासिम याला सैन्याची तुकडी दिली आणि राजा दाहिर याच्याबरोबर युद्ध करण्यासाठी पाठवलं बगदादवरून. दोघांमध्ये भयंकर असे युद्ध झालं आणि राजा दाहिर याचा पराभव झाला आणि काही भाग त्यांनी या ठिकाणी जिंकला या काशिमने. आणि याच वेळेस खरा इस्लाम धर्म आपल्या भारतामध्ये आला. आणि नंतर हा सिंधचा जो राजा आहे या राजाचा मृत्यू झाला. दाहिर राजाचा मृत्यू झाल्यानंतर त्याचवेळी त्याचा बारा वर्षाचा मुलगा होता दाहिर सेन. या दाहिर सेनला गादीवर बसवलं त्या प्रजेने. त्याचा चुलता चंद्रसेन हा राज्याचा कारभार पाहत होता. नंतर सहा वर्षानंतर चंद्रसेनचा मृत्यू झाला त्या ठिकाणी आणि नंतर संपूर्ण सिंध प्रांताची जिम्मेदारी अठरा वर्षाच्या दाहिर सेनवर आली. आजचा बलुचिस्तान, इराण, कराची हा सिंध प्रांताचाच भाग होता. मित्रांनो, हा सगळा भाग दाहिर सेनच्या आधिपत्याखाली होता. राजा दाहिर सेन प्रजेचे हित जाणणारा राजा होता, हिंदू राजा होता, गोरक्षक राजा होता, प्रामाणिक राजा होता, पराक्रमी राजा होता. त्याची कीर्ती दूरवर पसरलेली होती आणि हेच पाहून इराणचा शासक आणि या इराणच्या शासकाने मोहम्मद कासिम याला सिंध राजावरती आक्रमण करायला पाठवलं. त्या ठिकाणी घनघोर असं युद्ध झालं, परंतु या ठिकाणी काशिमला हार मानावी लागली, कारण त्या ठिकाणी देवल नावाचा जो किल्ला होता त्या किल्ल्यामधून इतका प्रतिकार केला या राजानं दाहिर सेननं की हा मुसलमान कासिम या ठिकाणाहून पळून गेला. मुसलमानांना हकलून लावलं कित्येक वेळा. त्याला वाटलं की सरळ मार्गाने युद्ध करून आपण जिंकू शकत नाही. या काशिमला वाटलं होतं की तो जिंकू शकत नव्हता, कारण त्या ठिकाणी असणारा हिंदू राजा हा पराक्रमी होता. पण याने ठरवलं की या राजाला धोका द्यायचा, कारण हिंदू राजे हे स्त्रियांचे सन्मान करणारे राजे आहेत, गोरक्षक रा आहेत, विश्वास ठेवणारे आहेत, म्हणून या राजाला धोका दिला तर आपण हे राज्य जिंकू शकतो असा मानस ठेवून हिंदू राजाला कसा धोका दिला या कासिमने. वीस जून सातशे बारा साल होती इसवी सनाचे सातशे बारा. या मोहम्मद कासिमने आपले एका सैन्याच्या तुकडीला स्त्रियांचे कपडे घातले, म्हणजे साडी वगैरे दिलं, हिंदू स्त्रिया बनवल्या स्वतःच्या सैन्याच्या एका तुकडीला. आणि हा जो हिंदू राजा आहे दाहिर सेन, या राजाच्या किल्ल्याच्या दिशेने त्यांना पाठवले गेले. जवळजवळ गेल्यानंतर हे कासिमचे सैन्य होतं, ते स्त्रियांचे कपडे घातलेले, ते जोरजोरात रडायला लागले. स्त्रियांचा त्या ठिकाणी आवाज काढून दाहिर सेननं, हिंदू राजाने आवाज ऐकला की स्त्रियांच्या वरती कोणीतरी आक्रमण केले आणि या दाहिर सेनीच्या या राजाने एक आपली कडवी सैन्याची जी तुकडी होती या स्त्रियांचं रक्षण करण्यासाठी पाठवली आणि हाच मोका या मोहम्मद बिन कासिमनं पाहिला. राजा एकटा गावला दाहिरसेन, छातीवर बसलेला होता हिंदू राजा आणि त्या ठिकाणी आगीच्या बाणांचा वर्षाव या दुष्ट अशा मोहम्मद कासिमने केला. कारण राजा एकटा सापडला, कारण जी सैन्याची जी तुकडी होती ती त्या स्त्रियांचे रक्षण करायला गेली आणि दाहिरसेन राजाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि हा संपूर्ण भाग त्या ठिकाणी या मोहम्मद बिन कासिमने आपल्या ताब्यात घेतला. आणि अशा प्रकारे आपल्या भारतामध्ये पहिला हा लुटेरा मोहम्मद बिन कासिम याने आपल्या भारतामध्ये प्रवेश केला आणि हे संपूर्ण राज्य सिंध प्रांत त्याने आपल्या ताब्यात घेतला. आणि हा अरबमधून येणारा इसवी सन सातशे अकरामध्ये त्याने हे सिंध जो प्रांत आहे हा सगळा ताब्यात घेतला. आणि तिथून पुढे बघा औरंगजेबापर्यंत सतराशे सात सालापर्यंत ह्या भारत देशावरती कधी अरबांनी आक्रमण केलं, कधी तुर्कांनी आक्रमण केलं आणि शेवटी मुघलांनी आक्रमण केलं. अशी हजारो आक्रमणं या भारत देशाला झेलावी लागली. तर मित्रांनो, सगळ्यात जास्त आपल्या हिंदूंची कत्तल ही अकराव्या शतकात झाली. एक हजार एक पासून ते एक हजार सव्वीस पर्यंत हा मोहम्मद गजनी नाव ऐकलं असेल आपण, त्याला मोहम्मद गजनी सुद्धा म्हणतात. तर या लुटेरींनी आपला भारत देशावर सतरा वेळा आक्रमण केली, सतरा वेळा आक्रमण केली. त्यावेळी आपल्या भारत देशातून सोन्याचा धूर निघत होता, एवढं सोनं होतं. अखंड भारत देश हिंदूंचा होता. हजारो त्यावेळी मंदिरं होती. मंदिरं पाडण्याचं काम या मोहम्मद गजनी याने केलं. लाखो लोकांची कत्तल केली होती, लाखो आणि हजारो मंदिरं पाडली होती. यात सोमनाथांचे मंदिर सुद्धा होते आणि हजारो मस्जिदी बांधण्याचं काम चालू होतं आणि लाखो लोकांना इस्लाम धर्म जबरदस्तीने स्वीकारायला लावला होता. जो जो इस्लाम धर्म स्वीकारत नव्हता त्याची कत्तल केली. एवढा भयानक काळ होता. आणि यांच्यानंतर पुढे बघा अकराव्या शतकामध्ये मुघल शासक, या मुघल शासकाने दिल्ली आपली राजधानी बनवली आणि मुघलांनी शेकडो वर्ष आपल्या भारत देशामध्ये राज्य केलं. या मोहम्मद गजनीने लिहिलेलं आहे, त्याच्या दरबारामध्ये लिहिलेले आहे, एक पुस्तक आहे, तारीख यामिनी नावाचा पुस्तक आहे आणि या पुस्तकामध्ये सरळ सरळ लिहिलंय की ज्या वेळेला या गजनींना आपल्या भारतावर आक्रमण केलं होतं तेव्हा हिंदूची एवढी कत्तल त्याने केली होती की रक्ताचे पाट वाहत होते आणि हे रक्ताचे पाट नदीमध्ये पोहोचले. हे संपूर्ण रक्ताने नदीचे पाणी लाल झालं. अक्षरशः पशु पक्षी प्राणी सुद्धा पाणी पित नव्हते. एवढी भयंकर कत्तल हिंदूंची या गजनीने केली होती. आपण अल्लाउद्दीन खिलजीचं नाव ऐकलं असेल. बाराशे अठ्ठ्याण्णव मध्ये तीस हजार हिंदूंची कत्तल केली होती. तीस हजार ज्यांची ज्यांनी इस्लाम धर्म कबूल केला नाही तो अशांनाच मारत होता. विचार करा केवढा हा भयानक काळ. ज्याने इस्लाम केला नाही त्याला लगेच कत्तल. तीस हजार लोकांची कत्तल केली होती. याच्यानंतरचा पहा तैमूर बादशाह. अहो या तैमूर बादशाहने एका तासात तीन हजार हिंदूंची कत्तल केली होती, फक्त एका तासात. आपण इतिहास जर वाचला तर कळतो. अहो हा जो खिलजी आहे तो खिलजी, या खिलजीने नालंदा विद्यापीठ जाळलं होतं. नव्वद लाख पुस्तकं जाळली होती. नव्वद लाख पुस्तकांमध्ये रहस्यमय अशी माहिती होती. हिंदूंचे हजारो ग्रंथ खिलजीने जाळले आणि हिंदू धर्म भ्रष्ट करण्याचा काम चालवलं होतं. विचार करा, आठशे वर्ष राज्य केलं या मुस्लिमांनी. आठशे वर्षापेक्षा पण जास्त वर्ष राज्य केलं. तलवारीच्या धारेवरती, ताकदीवरती, दादागिरीने हा मुस्लिम धर्म स्थापण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं होतं. परंतु मित्रांनो, याच वेळेत छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य आणि या भारत मातेला खरं वाचवलं छत्रपती शिवरायांनी. आणि या विचाराने प्रेरित होऊन पुढे छत्रपती संभाजीराजे यांनी हे स्वराज्य वाढवलं, याचं रक्षण केलं. आपण हिंदू आहोत. छत्रपती शिवरायांची जर स्वराज्याची व्याख्या जर ऐकायची असेल तर स्वराज्याची व्याख्या होती हिंदवी स्वराज्य. या स्वराज्यामध्ये कित्येक जाती धर्माची लोकं होती, परंतु हिंदूच्या बद्दल तो एक अभिमान होता, स्वराज्याबद्दल एक गर्व होता. तुम्ही आमच्या राज्यामध्ये राहा, परंतु स्वराज्याशी प्रामाणिक राहा.
आणि आमच्या हिंदू धर्माशी प्रामाणिक राहा, हा छत्रपतींचा विचार होता. लक्षात घ्या, मुस्लिम होते त्यावेळेस सुद्धा, परंतु मुस्लिम सुद्धा स्वराज्याशी गद्दारी करायला घाबरत होते. बघा, छत्रपती शिवराय असताना छत्रपती शिवरायांचे सांगणं होतं की तुम्ही राहा, परंतु तुम्हाला गर्वाने हिंदू म्हणून या ठिकाणी राहावं लागेल. हिंदूंचं स्वराज्य आहे, त्यामुळे तसंच राहावं लागेल हिंदू म्हणून. धर्म स्वीकारावा अशी कोणालाही जबरदस्ती केली नाही आणि आमच्या धर्माबद्दल विरोधी बोलायचं नाही म्हणजे स्वराज्यद्रोह, स्वराज्यद्रोह करायचा नाही. स्वराज्यद्रोह केला की त्याला शिक्षा, मग हिंदू असो की मुस्लिम असो, कुठल्याही जातीचा असो. म्हणून मित्रांनो, छत्रपती शिवरायांचे विचार नेहमी लक्षात ठेवा. एवढा मोठा पराक्रम केला म्हणून तर हिंदू धर्म टिकलाय, नाहीतर आपण हिंदू राहिलो नसतो. छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजीराजे नसते तर, कारण हिंदूंना विरोध हा हिंदूनेच केला. मुसलमान भारतात कोणी आणले तर हिंदूंनीच आणलेत, हिंदू राजांनी आणलेत आणि अनेक हिंदू राजांनी या मुस्लिम सरदारांना साथ दिली म्हणून ते जिंकले. आपण इतिहास पाहिला तर नक्की समजतो आपल्याला. म्हणून बांधवांनो, हिंदूंना अजिबात नावं ठेवू नका, हिंदूंचाच चालीरीती अंधश्रद्धा मानू नका, तरच हिंदू धर्म टिकेल. नाहीतर या भारत देशावरती अशी परिस्थिती निर्माण होईल की मुस्लिम म्हणायला लागतील की आमचे राज्य आहे आणि आमचाच देश आहे, अशी परिस्थिती आली. आपण पाहतोय या व्हिडिओच्या माध्यमातून की आपण छत्रपती शिवरायांच्या हिंदू स्वराज्यामध्ये आपण राहतोय, तर हिंदूबद्दल आपल्याला गर्व पाहिजे, अभिमान पाहिजे आणि गर्वाने आपण समाधानाने राहा या ठिकाणी. परंतु जर तुम्हाला आलमगीर औरंगजेबाबद्दल जर तुम्हाला गर्व वाटत असेल तर ते चुकीचं आहे. अशा प्रकारे आपला भारत देश संपूर्ण हिंदूच होता आणि संपूर्ण हिंदू, इथे एकही मुसलमान नव्हता. त्यामुळे हा संपूर्ण हिंदुस्थान हिंदूंचाच आहे, यात शंका नाही. अशा प्रकारे भारत देशात मुस्लिम आले, दादागिरी केली म्हणून त्यांची संख्या वाढली आणि आज पण वाढत चालली आहे. त्यामुळे हिंदूंनी संघटित व्हा.